समाज पार्टीचा आझाद समाज.
पूर्ण घ्या, पण शॉर्टमध्ये सांगा, 1.5-2 मिनिटामध्ये.
आज जे औरंगाबाद शहरामध्ये जे अतिक्रमण चालू आहे, तिथे बेघर झालेले जे त्रस्त नागरिक आहे त्यांना पंतप्रधान आवास योजना किंवा म्हाडाद्वारे तात्काळ घरे मंजूर करावे व त्याचं लेखी आश्वासन देण्याबाबत आमचं उपोषण आहे व त्यांनी ते मंजूर करावे यासाठी आम्ही इथं ते लेखी देईपर्यंत आमरण उपोषण करत आहे. तसेच दुसरी मागणी, जे ज्यांचे गाळे गेलेले आहेत त्यांना तुम्ही दुसरे बाजार संकुलामधून 99 वर्षाच्या करारनामानुसार त्यांना गाळे देण्यात यावे. तशीच तिसरी मागणी आमची ही आहे की जेवढे धार्मिक स्थळे त्यांना तुम्ही इतर बाजूच्या इतर ठिकाणी लवकरात लवकर 37(6च्या अंतर्गत ते बांधून द्यावे. तशीच चौथी मागणी ही आहे आमची की कलेक्टर ऑफिससमोर ज्या आमच्या मायमावल्या समाजाच्या झोपड्या टाकून बसलेल्या आहे की त्यांना तुम्ही लवकरात लवकर घरं द्यावे ही विनंती. जोपर्यंत तुम्ही हे सर्व आमचे मुद्दे लक्षात घेऊन करणार नाही तोपर्यंत आम्ही इथं आमरण उपोषण आमच्या पार्टी आझाद समाज पार्टीतर्फे करणार आहोत. जय भीम.
या बाबतीमध्ये आपण काही निवेदन वगैरे दिलेलं आहे का?
वरती निवेदन दिले, 12 तारखेला दिले. त्यानंतर त्यांना कालही आम्ही उपोषणासंदर्भात निवेदन दिलेलं आहे.
काय नाव आपलं?
राहुल साबळे, आझाद समाज पार्टी, छत्रपती SAMBHAJINAGAR जिल्हा अध्यक्ष.